हॅलो विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्ग काढण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे, एक सोपी पद्धत सांगणार आहे. ही पद्धत, ही ट्रिक जर तुम्हाला समजली तर तुम्ही 2 मिनिटाच्या आत 51 ते 60 या संख्यांचे वर्ग काढू शकता. जर तुम्हालाही वर्ग काढण्याची सोपी पद्धत जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. म्हणजे तुम्हीही 2 मिनिटाच्या आत 51 ते 60 संख्यांचे वर्ग काढू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सर्वात आधी आपण इथे 51चा वर्ग काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 51 स्क्वेअर लिहून घेतला आहे. मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी 5चा वर्ग लिहून घ्यायचा जो असतो 25 आणि शेवटची संख्या आहे 1, तर 1 आपण या 25मध्ये मिळवून घेणार आहोत. मग उत्तर येईल 26. हे 26 आपण 51च्या पुढे लिहिणार आहोत आणि 51 या संख्येमध्ये शेवटचा अंक आहे 1, तर त्याचा पण आपल्याला वर्ग करायचा आहे. एकाचा वर्ग येतो 1, म्हणून मी 26च्या पुढे लिहून घेते आहे 0 1. झाला आपला इथे 51चा वर्ग तयार. 51चा वर्ग 26 0 1 हे आपलं उत्तर तयार झालं. अजून आपण एका नंबरचे हीच पद्धत वापरून वर्ग करूयात. पुढचा नंबर मी पुढची संख्या मी घेते आहे 56. 56चा आपल्याला इथे वर्ग काढायचा आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, 5चा वर्ग काढायचा जो असतो 25. शेवटचा अंक काय आहे 6. मग 6 आपल्याला या 25मध्ये मिळवून घ्यायचा आहे. 6 अधिक 25 केलं तर उत्तर येतं 31. हे 31 आपण 56च्या पुढे लिहून घेणार आहोत, म्हणजे आपले पहिले 2 अंक आपल्याला मिळाले. त्यानंतर त्याच्या पुढे काय करायचं आहे, 56मध्ये जो शेवटचा अंक आहे त्याचा आपल्याला वर्ग करायचा आहे आणि इथे शेवटचा अंक आहे 6. 6चा वर्ग येतो 36. आता हे 36 आपण 31च्या नंतर लिहिणार आहोत. आता इथे आपलं उत्तर तयार झालं आहे. 56चा वर्ग येतो 31 36, 3 1 3 6. झालं, इथे उत्तर तयार झालं आहे. ना पद्धत सोपी आहे ना, ही ट्रिक सोपी. हीच पद्धत वापरून तुम्ही 51 पासून 60 पर्यंत सर्व संख्यांचे वर्ग फक्त 2 मिनिटाच्या आत लिहू शकाल. नक्की ही पद्धत ट्राय करा, ही ट्रिक ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. अशाच वेगवेगळ्या ट्रिक बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.